आज आपल्या बरोबर आहेत आमचे मित्रमंडळी, बघू शकताय तुम्ही राहुल, आमचे सदावर्ते मेहरबान. आपण मित्रांनो काय मस्त व्ह्यू आहे, अक्षरशः ढगांची चादर इथं दिसते. तुम्ही हा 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 राहुल थोडा आमचा साहित्यिक बोलायला लागलेला आहे.
त्या लाटा ह्या पसरलेल्या आहेत, तसं निसर्ग सौंदर्यामध्ये.
गणपतपुळ्यात पोहोचलेलो आहे. गर्दी अतिशय कमी आहे, मी दाखवतो तुम्हाला. आपला आमचे मेहरबान
अभी हम जाएंगे समंदर में जाके बहुत अच्छे से तैरेंगे. तैरना नहीं आता लेकिन लगते तैरेंगे.
तैरेंगे समंदर में तैरेंगे. मस्त आणि सुंदर असा बीच आहे आरेवारेचा. जनरली करा आणि इथनं दगड टाका आणि एक व्हिडिओ शूट करून आम्हाला टॅग करत राहा खाली the family टूरला. नजारा बघा, सनसेटला अजून वेळ आहे माझ्या मते, तसं एक तासभर वेळ असेल. खरं खूप छान आहे बीच, नजारा खूप छान आहे बीच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये, आणखीन एका ब्लॉगमध्ये. आज आपल्याबरोबर आहेत आमचे मित्रमंडळी, बघू शकताय तुम्ही राहुल, आमचे सदावर्ते मेहरबान आप्पा आणि आमचा दादू. तर ही सगळी आमची क्रिकेट गँग आहे मित्रांनो. आणि काल आमचं अचानक ठरलं की चला कुठं तर जाऊया आणि पश्चिम महाराष्ट्रातले म्हणा किंवा महाराष्ट्रातले सगळ्याच लोकांचं कुठं तर म्हणजे काय असतं konkan आणि बीच. आणि असंच आम्ही निघालेलो आहे आमच्या भागातील सुप्रसिद्ध ठिकाण ते म्हणजे गणपतीपुळे. आणि त्या गणपतीपुळ्याला निघालेलो आहे. शनिवार आहे आज, फॅमिलीतलं कोण नाही आहे खरं, ही सुद्धा आमची एक्सटेंडेड फॅमिलीच आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
Single boy family, single boy family,
single काय single boy, असं राहुल सिंगल आहे आणि आप्पा सिंगल आहे, बाकी आम्ही तिघं <laughs> मॅरिड आहे, बरोबर आहे ना?
single boy family.
फॅमिली बघणार आहे, त्यामुळं राहुलला जर असं आम्हाला बीप करावं लागेल मध्ये मध्ये, होय ना?
बघा कोण आहे का, कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट करा.
<laughs> कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो चला, प्लॅनिंग असं काही स्पेसिफिक नाही आहे, जायचं आहे, मज्जा करायची आहे, थोडंसं एक दिवसाची रिफ्रेशमेंट ट्रिप आहे आपली. आणि त्या ट्रिपमध्ये बघा आम्ही बाहेर पडलो सकाळी 5 वाजता मलकापूरहून. आपल्याला अगेन गुगल मॅपसुद्धा लावलेलं नाही, जे काही सगळे आपले मित्र आहेत ते आपल्याला गाईड करणार आहेत कुठं जायचं आहे कसं जायचं आहे. मलकापूरच्या अलीकडे आम्ही थांबलेलो आहे आणि गणपतपुळ्याला जायचं आहे, मार्लेश्वरला जायचं आहे. अगेन तिथं काही प्लॅन होत आहेत ते पाहायचं आहेत. चला तर मित्रांनो सुरू करूया आपली the family tour.
The family tour.
चला तर मित्रांनो आपण घाटात आलेलो आहे, आंबा घाटात. आणि किती वाजले? 7:30, 7:15, 7:30 वाजलेले आहेत. आणि आंबा घाटातनं जाताना बऱ्यापैकी आमच्या भागातले लोक आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही.
ॲक्च्युली म्हणजे मागल्या पावसाळ्यात 2023च्या पावसाळ्यात आपल्या गणपती बाप्पांच्या मंदिरावर वरनं दगड कोसळलेला, त्यामुळं आपल्या गणपती बाप्पांचं मंदिर पडलेलं. खरं नवीन बांधकाम सुरू आहे मित्रांनो, अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतोय. आणि बाप्पाच्या जागी कळस ठेवलेला इथं तुम्हाला दिसतोय. तर बाप्पाचं आपण दर्शन घेऊया, बाप्पाचा आशीर्वाद असंच आपल्याला मिळत राहून दे असं म्हणूया. खरं महत्वाचं काय की व्ह्यू बघा मित्रांनो, अक्षरशः ढगात किंवा ढगाच्या वर. आमचा राहुल काय म्हणायला लागले, पैसे फिटले काय? पैसे फिटले असं. मित्रांनो इथं काळजी घ्या, गाड्या येत असतात कंटिन्यू, इकडं तिकडं बघून. खरं पुढं बघा मित्रांनो, अक्षरशः ढगांची चादर. काय काय म्हणायचं राहुल, काय दिसतंय मग खाली?
समुद्र समुद्र, ढगांचा समुद्र, ढगांचा समुद्र.
समुद्र, ढगांचा समुद्र.
पैसे फिटले.
मग उडी मार की जरा, पवायचं होतं ना समुद्रात तुला.
ओरिजिनल समुद्रात बी पोहा येत नाही, त्यामुळे इथं जायचा काही विषय नाही.
बघा खरं मित्रांनो, काय मस्त व्ह्यू आहे, अक्षरशः ढगांची चादर इथं दिसते. तुम्ही हा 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 राहुल थोडा आमचा साहित्यिक बोलायला लागलेला आहे.
ढगांच्या लाटा ह्या पसरलेल्या आहेत तशा निसर्ग सौंदर्यामध्ये.
तर मस्त व्ह्यू बघा. कधी या इथं, कुठल्याही ऋतूमध्ये या, पावसाळ्यात या, हिवाळ्यात या, उन्हाळ्यात या, इथं तुम्हाला खूप छान असा आल्हाददायक.
पकड काढतो.
ऊन पडल्यावर हे जाणार का नाही सगळं?
जाणार जाणार, अजून एक तास वर राहील, एक तास.
हा, अजून एक तासभर राहील मित्रांनो. त्यामुळे सकाळी लवकर जर हा व्ह्यू बघायचा असेल तर सकाळी 7, 7:30, मॅक्झिमम 8 पर्यंत तुम्हाला इथं पोहोचावं लागेल.
7च्या दरम्यान
ॲक्च्युली इथं ना आपण काय करतोय की आपलं जे दख्खनचं पठार आहे ते उतरतोय आणि खऱ्या अर्थानं कोकणात आपण इथं एंटर करतोय. खूप छान परिसर आहे. काय काय झालं?
फोटो काढताना पापण्या वर करायच्या.
पपनेवर करायचं,
हे डान्स करूया की इथं.
करा की, करा करा, सगळे तुमच्या व्हिडिओ मध्ये सगळं टाकतो.
हे गाणं लाव, हे चला डान्स करूया एखादा गाणं लावून जरा नाचूया की, व्हिडिओ टाकतो जरा.
येडी येडी गँग आहे मित्रांनो आमची. खरं छान व्ह्यू मस्त आहे बघा, अतिशय बेस्ट व्ह्यू आहे. इथं लवकर आला तर बघायला मिळेल. पावसाळ्यात तर अक्षरशः इथं सगळे हे लहान लहान धबधबे असतात. राहुल जास्त हे त्यांचा फोटो काढायला आले, थांब की जरा, लय स्माइल मध्ये फोटो येईल. चला मित्रांनो, नाश्ता मार्लेश्वर मध्येच करायचा आहे असं ठरलंय आमचं, तिथंच भेटूया. चला चला मित्रांनो, मार्लेश्वरला पोहोचलेलो आहे आपण. 8:30 वाजलेले आहेत. खूप आत अक्षरशः डोंगरांनी वेढलेला परिसर आहे बघा, तुमच्या लक्षात येईल बघितल्यानंतर.
डोंगरांच्या मध्ये आधी वरनं जाऊन दर्शन घेऊन ये.
तिन्ही बाजूला डोंगर आहेत आणि मधल्या ठिकाणी मार्लेश्वर आहे.
हा
आपल्याला तिन्ही बाजूला डोंगर बघायला मिळतात आणि निसर्ग सौम्य, निसर्ग रम्य, निसर्ग रम्य धबधबा इथं आहे.
सौम्य रम्य. असं नाही, ऍडजस्ट करा मित्रांनो. नवीन ब्लॉगर आहे आमचा, हिंदी मधला ब्लॉगर आहे, टेक्निकल वाला राहुल.
अर्धा हिंदी अर्धा मराठी.
हा, राहुल जिमरे टेक्निकल ला सबस्क्राईब करा. खरं आज राहुलच ब्लॉग करणार, राहुल ऍक्च्युली.
हे नाही बोलायला ब्लॉग बोला.
खरं नादखुळा
अर्चा
चला ये चला.
नादखुळा परिसर आहे मित्रांनो, खूप छान वाटतंय. अगेन डिपेंडिंग अपॉन वेदर, तुम्ही दुपारी आला की माझ्या मते असं वाटेल असं सांगता येणार नाही, कारण आम्ही भर उन्हाळ्यात आलोय. तर मस्त आहे बघा, असं पायऱ्या चढत चढत वर जायचं आहे. नाश्त्याची सोय सुद्धा तुम्हाला इथं आहे, जर सकाळी लवकर तुम्ही येणार असाल तर काळजी करू नका. खूप छान आम्हाला वास इथं आला, बरोबर ना राहुल? भज्यांचा का वडा वडा होता काय होतं?
गरम गरम भजी.
गरम गरम भजी, भजी वडा, कांदा भजी.
गरम गरम भजी तुम्हाला खायला मिळतील इथं. आणि पायऱ्या किती आहेत राहुल? हे 350 पायऱ्या आहेत.
350
परफेक्ट सांगा.
किती खरं खरं सांगा, किती वेळ लागतोय वर चालत जायला?
मोजलेत मी. 10 मिनिटं.
10 मिनिटं.
10-15 मिनिट.
त्यामुळं जर वयस्कर माणसं वगैरे असतील तर त्यांच्यासाठी डोली वगैरे अशा काही सोयी इथं दिसत नाही. आणि माकडं आहेत बघा इथं. चला वर जाऊन बघूया काय काय आपल्याला बघायला मिळतं. फर्स्ट टाइम मी आलोय मार्लेश्वरला, याच्या आधी आलेलो नव्हतं.
गणपतीपुळा ट्रिप करायची असेल तर पहिलं मार्लेश्वरला या.
हा
फर्स्ट मार्लेश्वर 8:30 पर्यंत या.
हा,
तुमचे पूर्ण गणपतीपुळ्याचं रूट, रत्नागिरी, छोटे बीच पूर्ण सगळं होणार.
पूर्ण कव्हर होणार. आज राहुल आपल्याला गाईड करणार आहे बरं का पूर्ण. आज गुगल मॅप राहुल आहे, होय ना?
सगळं सगळं
सगळं सांगणार आहे. चल
नाणीज, पावस, छोटे बीच, रत्नागिरी, गणपतीपुळा, मार्लेश्वर.
सगळे सगळे 4 ते 5 ठिकाणं कव्हर करायची. चलो बघू वर जाऊन बघू. परिसर खरं नादखुळा आहे मित्रांनो. चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे. 9:30 वाजून गेलेत होय ना? आणि भजी भजी घेतलेले
10 वाजले, 10.
9:45.
राहुल. राहुल भजी कसे होते?
एकदम बेस्ट भजी, कधीच खाणार नाही असे भजी तुम्हाला मिळतील.
एक नंबरचे भजी, लय भारी. डबल एकदा त्यानं गाणं काढलेलं, तो डबल तळून दिला त्यानं गाणं, त्यामुळं भजी एकदम असे कडकडीत भाकरीसारखे झालेले, शिळ्या शिळ्या भाकरीसारखे झालेले.
पूर्णपणे आमची जेवणाची चव गेलेली आहे.
आणि त्यात मेहरबांना तिखट लागले नाही होय ना?
तिखट पाहिजे होती.
<laughs> तिखट नव्हतं, मीठ नव्हतं, उलट तिखट त्यानं एक्स्ट्रा चटणी दिलेली त्या ह्याच्यात.
चटणी दिली होती. चटणी खाली गावले मला.
त्यामुळं मस्तपैकी नाश्ता झाला आमचा, चहा घेतलाय.
आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये येऊन चहा पिलो रागानं.
हा, रागानं आम्ही दुसरी आम्ही बदला घेतला त्याचा. <laughs> अशा प्रकारे भजी घेऊन तिथं चहा न घेणं ह्याच्यासारखं वाईट त्याच्यासाठी काही नसेल का नाही? <laughs> हा हा, शांततेत बदला घेतलाय.
गोड बोलून शांततेत बदला घेतलेला आहे.
आता कुठे जायचं राहुल?
गणपतपुळे
आता डायरेक्ट गणपतपुळे. किती लांब आहे इथून?
इथून 70 किलोमीटर, 70 किलोमीटर, 1.5 तासाचा प्रवास.
70, म्हणजे 1-1.5 तासाचा प्रवास आहे. 1-1.5 तासाचा इथून प्रवास आहे मित्रांनो. बघा लवकर बाहेर पडलेलो.
आपण जायचं आहे देवरुखच्या मार्गे मधून, मेन रोडला न जाता आंब्याच्या देवरुखच्या मार्गे आपण डायरेक्ट गणपतीपुळ्याला जातोय.
हा, देवरुख. ओके. हा, आणि रस्ता कसा आहे?
रस्ता पण ठीकठाक आहे, चांगला म्हणणार नाही पण ठीकठाक रस्ता आहे.
ओके, म्हणजे जरी 10 आपण म्हणलं तरी 11:30 पर्यंत आपण पोहोचतोय, बरोबर ना?
पोचतोय.
चला मित्रांनो, 11:30 वाजता डायरेक्ट आपण गणपतीपुळ्यात भेटू. मध्ये जर काय असेल महत्वाचं तर तुम्हाला दाखवूया. चलो मित्रांनो, 12 वाजलेले आहेत आणि आपण गणपतीपुळ्यात पोहोचलेलो आहे. गर्दी अतिशय कमी आहे, मी दाखवतो तुम्हाला. आपला ऑलरेडी जर तुम्ही पहिला जो मागल्या वर्षीचा गणपतीपुळ्याचा ब्लॉग होता तो जर बघितला असेल तर तुम्हाला माहीत असेल की हे सगळं फुल होतं. बाहेर सुद्धा गाड्या लावलेल्या जिथून आपण आत येतो एंट्री फी भरून. आणि हे तर काही इथं उभा राहायला जागा नव्हती, इतपत जास्त गर्दी होती. खरं उद्या होळी आहे त्यामुळे एवढी गर्दी आत्ता काही इथं दिसत नाही आहे. आणि आम्ही बॅगा वगैरे घेऊन सगळे डायरेक्टली तिकडे जाणार, आत्ता दर्शन घेणार. तिथं काय लॉकर असते ना राहुल?
लॉकर लॉकर आहे.
लॉकर रूमला बॅगा वगैरे ठेवणार, आधी दर्शन घेणार, दर्शन झाल्यानंतर परत समुद्रात जायचं आहे. आणि then after येऊन इथं 20 रुपयामध्ये कुठं तर आणि अनलिमिटेड बादल्या पाणी देतात ते गोड स्वच्छ पाणी, तर तिथं जाऊन आंघोळ करायचे.
20 रुपये पाणी मिळेल, स्वच्छ पाणी.
चला दाखवतो बघा पुढचा नजारा. अथांग अनंत अपार असा निळाशार समुद्र पुढे दिसतोय बघा. आणि आपली संस्थान श्रीदेव गणपतीपुळे यांची कमान. अजिबात गर्दी नाही आहे मित्रांनो बघा. अगेन गर्दी असायला आज नसायला काय असं एवढं हे नव्हतं, कारण उद्या सुट्टी आहे, परवा सुट्टी आहे, त्यामुळे गर्दी असावी किंवा असेल असं आम्हाला वाटलेलं, पण तेवढी गर्दी नाही आहे. ठीक आहे, आपल्यासाठी चांगलं आहे, दर्शन चांगलं होईल आपलं, फास्ट होईल. चला बघा पुढं मंदिर दिसतंय, मंदिर परिसर दिसतोय.
आता ती कसा चांगला वाटला.
चला जातो आणि दर्शन घेतो, तिथलंही तुम्हाला काही शॉर्ट्स दाखवतो. चलो मित्रांनो, इथं चप्पल काढलेले आहेत आणि आता दर्शनाला आपण निघालोय. बघा जास्त गर्दी नाही आहे अजिबात. हे ऍक्च्युली झिगझॅग करायला जास्त वैताग येतो होय ना राहुल? झिगझॅगला जास्त वैताग येतो नाही?
लय फिरायला लागतं.
मागच्या वेळेला आलेलो नाही, हे सगळे झिगझॅग भरलेलं आत आणि झिगझॅग होतं, वैतागाला 2-2.5 तास वेळ लागलेला.
हा मग लय लांब झालं.
मित्रांनो तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे ऑलरेडी अपलोडेड, बघायचा असल्यास बघा. चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे, नाश्ता झालेला आहे आणि आता कुठे जायचं राहुल?
समुद्रामध्ये
समुद्रामध्ये काय करायचं जाऊन? मासेमारी.
आंघोळ करण्यासाठी मासेमारी.
मासेमारी करायची. गणपतपुळ्यामध्ये पहिल्यांदाच मासेमारी होणार आहे.
मासेमारी करायची आहे.
आप्पा सगळ्यात पुढे शार्क पकडणार आहे, पाठीमागं पापलेट पकडणार आहे.
आप्पा शार्क आणि तू काय पकडणार?
पापलेट.
पापलेट.
मला आवडतो पापलेट.
अरे खरंच जाळं घ्यायचं आहे यांना, जाळं कुठे?
हे विनायकच्या शर्ट जाळं करायचं आहे.
जाळं पाहिजे ना आपल्याला.
हे बघा शर्ट जाळेसारखं शर्ट घालून आला.
होय. नाही, चला मित्रांनो बघा पुढं समुद्र, आणि या समुद्रात आता आम्ही पाण्यामध्ये उतरणार आहे, स्वच्छंद खेळणार आहे. कपडे वगैरे आणलेले आहेत, बॅगा आम्ही घेऊन आलोय इथनं येतानाच, त्यामुळे जास्त काही प्रॉब्लेम येईल असं वाटत नाही. उद्या अमावस्या कधी आहे राहुल? उद्या आहे ना?
अजून 15 दिवसांनी पौर्णिमा उद्या आहे.
पौर्णिमा ना,
पौर्णिमा आहे ना उद्या?
पौर्णिमा उद्या. उद्या पौर्णिमा आहे.
उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमा असल्यावर काय असते? भरती असते का ओटी असते?
भरती भरती भरती.
बघा इथं समुद्र किती पुढे आलेला दिसतोय आपल्याला ऑलरेडी. अलीकडे आलाय समुद्र, तर जास्त आत जायचं नाही आपल्याला, सगळ्यात महत्वाचं. चला जातो जरा, दंगा मस्ती आता करणार आहे आम्ही.
हो इथे ठेवायचं चल की इथे ठेवू नको, चल आम्ही
चलो मित्रांनो, गँग तयार आहे, मी तयार आहे. बघा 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 आमचे मेहरबान.
अभी हम जाएंगे समंदर में जाके बहुत अच्छी तरह तैरेंगे, तैरना नहीं आता लेकिन लटकेंगे, तैरेंगे
तैरेंगे समंदर में तैरेंगे. किधर तक तैरेंगे, कुठपर्यंत तैरेंगे सांगा की.
गुडघे तक पानी है वहां तक तैरेंगे.
वापस अरे इधर इधर जरा सेन्सॉर करावं लागेल आमचा आप्पा कपडा नहीं, बीप दिखाना नहीं, बीप लगाना पड़ेगा स्क्रीन के ऊपर.
इधर आपको थोड़ा बीप दिखाना पड़ेगा.
चला तरी इथं मित्रांनो बऱ्यापैकी गर्दी आहे, इथून दिसते बघा,
काय काय
बाकच नाही असं नाहीये, बऱ्यापैकी इथं आहे गर्दी. इथून जायचं आता, थोडस भिजायचंय, मी जास्त भिजणार नाही, सर्दी झाले. तर चल जाऊया, गँग तयार आहे आपली, आहे का गँग तयार? चलो जाऊया मित्रांनो.
पॅन्ट ठेव की माझी.
फोन आला इथे ठेवणार आहे, जाऊन एन्जॉय करणार आहे, झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, चला आंघोळ झालेली आहे आणि किती आपण एक तास होतो ना, 2 तास वेळ कळत नाही.
2 तास 2 घंटे इन वॉटर
तू आणि मासे पकडले का राहुल?
पकडला की टॉपेल
हा ठीक आहे, ठीक आहे, देखतो मी.
मासे पकडायला लांब जात होता ना राहुल? हा, दोन जोड गावलेत ना?
दोन जोड घावलं, दोन जोड, दोन गावले, दोन.
समजून घ्या मित्रांनो, कोणते दोन माशांचे जोड गावले. राहुल पाळतीवर होता त्या माशांच्या.
गप्पे मासे बघितलं, गप्पे.
खरं झाले 2 तास गेले अराउंड, खूप मज्जा केली. आणि आंघोळ करायला आम्ही जे त्याच्याबरोबर बाजूला बीचच्या समोर आहे तिथं न करता राहुलनं सांगितलं की पुढच्या बाजूला अनलिमिटेड पाणी देतात ते, तर त्या ठिकाणी निघालोय. अंगावर मीठ फुटायला लागले, होय ना? मीठ लावून लोणचं घातलं का आता हे झालं का बाहेर आले. चला तिथं जातो, आंघोळ करतो आणि पुढला आपला प्लॅन कंटिन्यू करूया जो काय असेल. मित्रांनो आंघोळ करून झालेली आहे आणि हे बघा श्री प्रसाद लॉज, इकडं मंदिर आहे. मंदिरापासून बाहेर आल्यावर तुम्हाला जो उजव्या हाताला पहिला रस्ता लागतो तिथनं पुढे यायचं आहे सर. तर इथं काय फायदा आहे तुमचा की 30 रुपयात अनलिमिटेड पाणी देतात आणि स्वच्छता आहे महत्त्वाची.
आपल्या माणसाने देणार आहे.
जे तिथं आहे म्हणजे मंदिराच्या समोर जे ॲक्च्युली तिथं जे आहे तिथं टॉयलेट, बाथरूम आणि आंघोळीची व्यवस्था सगळंच एका ठिकाणी आहे. तिथं तसं नाही, इथं बाथरूम आहेत 3 प्रशस्त मोठी, गार पाण्याचा नळ आहे. त्यामुळे 30 रुपयात तुम्हाला अनलिमिटेड जेवढं पाहिजे तेवढं. अगर मॅक्स किती आपल्याला 2 ते 3 बादल्या पाणी लागतं. तर चांगली सोय आहे. आंघोळ करायची असेल गणपतीपुळ्याला तर इथं या. बाकी सगळे आंघोळ करत आहेत तोपर्यंत मी काय म्हणलं की मी गाडी घेऊन इकडे येतो म्हणून बाहेर पडलोय. चला खरं भुका लागल्या, दम लागतो. जेवढं तुम्ही पाण्यात खेळाल तेवढा जास्त तुम्हाला दम लागतो आणि आता ते जाणवत आहे. बघू आता काय कसं प्लॅन करतायत ते, त्याच्यावर हे करायचं. गाडी घेऊन इथे येऊया आणि मग ठरवूया आपण. चला मित्रांनो, आरेवारे बीचला आलेलो आहे आणि बघा किती मस्त आणि सुंदर असा बीच आहे आरेवारीचा. जनरली काय होतं की गणपतीपुळे इथून मॅक्झिमम किती 5 ते 6 किलोमीटर आहे. गणपतीपुळ्याला खूप गर्दी असते बीचवर. खरं आरेवारीचा जो बीच आहे इथं अजिबात गर्दी नसते. पूर्ण तुम्हाला इथं संपूर्ण बीच असा मोकळा मिळतो. बघा पुढं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि खूप छान बघा इथं खाली माझ्या मते मासेमारी सुरू आहे. आणि आमची गँग बघा, फोटोशूट जाईल तिथं फोटोशूट. ही कोण आहे, हिरो कोण आहे?
विनायक सदावर्ते.
हे नवीन नवीन हिरो कोण आहे?
आता आला बघ चांगलं.
हे फोटो काढत आहेत.
आता आला का चांगलं?
चला कर प्लॅन कसा आहे आता, इथनं जाणार आहे आम्ही आरेवारे बीच झाला, इथून जाणार आहे रत्नागिरी थोटे ब्रिज आणि तिथून मग परत पावस आणि नाणी, असा प्लॅन आहे.
पावस खानूमधून नाणीला जायचं.
कसं कसं राहुल?
पावच्या तिथून रिटर्न यायचं नाही रत्नागिरीला.
हां
पावच्या तिथून सरळ वरती एक रस्ता गेला, तिथं खानू म्हणून एक गाव आहे, त्या खानूच्या मधून एक रोड आहे, डायरेक्ट तुम्ही नाणीज मध्ये जाताय.
हां हां,
जवळपास 15 किलोमीटरचं अंतर वाचते.
15 किलोमीटर अंतर वाचतंय.
डायरेक्ट तुम्ही नाणीज मध्ये जाताय. नाणीज तुम्ही कोल्हापूर किंवा शिराळ्याच्या रोडला तुम्ही जाऊ शकताय.
बरं आत्ता स्पर्धा कशाची लागलेली तुमची?
दगडफेक स्पर्धा होती की इथून समुद्रात कोण दगड टाकते आणि इथून समुद्राच्या पाण्यामध्ये दगड पडते का?
मग मेहरबानचा पडला का? मेहरबानचा कुठं पडला दगड?
कुणाचाच पाण्यात पडलेलं नाही.
कोणाचा नाही. राहुल एक टाकतोय बघा. तर मित्रांनो राहुलकडं इथं चॅलेंज आहे, इथं उभा राहायचं नाही, स्लो मोशन नाही, जाऊन सोड.
स्लो मोशनला कर शूट.
आम्हाला दगड पाण्यात पडतोय का बघायचं, दिसतोय का बघा. नाही इथं नाही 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 नाही, दगडात पडतोय नुसता खाली.
ए पडला, पडला तिथं. ए पडला तिथं, ओके ह्याच्यात पडला दगड. दगडात नाही पडला, एकदम कोपरा पडला. आता टाकतो बघा, आता पडला बघ.
हा टाक आता टाक.
करेक्ट.
पडला पडला, आत्ता पडला.
जेवण राहुल.
मित्रांनो, इथं काय राहुलचं चॅलेंज आहे बघा. इथं थांबायचं या स्पॉटला आणि इथनं दगड टाकायचा समुद्रात.
त्या दादा डोक्यात मारते. <laughs> आप्पाला खाली टाकला.
चला, चॅलेंज ऍक्सेप्ट करा आणि इथनं दगड टाका आणि एक व्हिडिओ शूट करून आम्हाला टॅग करा खाली the family टूरला.
गेला तिकडे.
तोपर्यंत आम्ही दगड टाकतो आता. चला मित्रांनो, 5 वाजायला आले आणि आपण रत्नागिरीच्या भाटे बीचवर आलेलो आहे आता. खूप छान, म्हणजे पावसला जाताना रत्नागिरीतून ज्यावेळेला तुम्ही पावसला जात असता तर रत्नागिरी ज्यावेळेला एक्झिट करता बऱ्यापैकी, तर एक्झिट केल्यानंतर तुम्हाला एक पूल लागतो आणि पूल झाल्या झाल्या जो लागतो तो हा भाटे बीच. खूप छान पुढे बघा बीच दिसतो तुम्हाला. आणि बीचच्या जवळच एक गणपतीचं मंदिर आहे, झरी विनायक मंदिर याला म्हणतात. तर झरी म्हणण्याचं कारण इथं झरा आहे तो आणि त्या झऱ्यातून पाणी येतंय, त्यामुळे इथं याला झरी विनायक मंदिर असं म्हणतात. कासव सुद्धा आहे बघा इथं.
हे कर व्हिडिओ कर, मी सांगतो.
हा, सुरूच आहे, तू बोल.
यातून जे पाणी येते ना झऱ्याचं, पूर्ण गावाला हे पाणी पिलं जातं आणि हे पौष्टिक पाणी आहे, पूर्ण डोंगरातून येतं, सगळी सत्व मिळतात आणि सगळं गाव भाटे जे गाव आहे ते या झऱ्यातून पाणी अजून सुद्धा नेतं पिण्यासाठी.
हा,
तर एक चांगलं पाणी, पूर्ण मिनरलचं पाणी आपल्याला या झरी विनायक गणपतीच्या माध्यमातून सगळ्या लोकांना दिलं जातं.
दिलं जात. मित्रांनो, भाटे बीचवर आपण बसलेलो आहे आणि खूप छान वाटत आहे बघा. इथं आता ओहोटी आहे, म्हणजे पाणी तर पाठीमाग आहे, त्यामुळे असे खडकाळ असे दगड वगैरे आहेत आणि त्या दगडांवर वगैरे आम्ही बसलोय. आणि पुढे क्रिकेट खेळायला आलेत बघा, बीच क्रिकेट अंडर आर्म खेळत आहेत. खरं खूप छान खेळत आहेत मुलं ही. आणि पुढं नजारा बघा, सनसेटला अजून वेळ आहे माझ्या मते, तसं एक तासभर वेळ असेल. खरं खूप छान आहे बीच, नजारा खूप छान आहे, बीच मोठाच्या मोठा आहे आणि रत्नागिरी दिसते इथून पूर्ण. आणि बघा पुढं लाईट हाऊस आहे. काय मस्त रिलॅक्स वाटत असेल ना मित्रांनो, खूप छान. यांनी खेळायला आलेत बघा इकडं, पाक या दगडांवरनी शॉट मारतायत आकलय वगैरे त्यांनी. बघा क्रिकेट खेळतायत मुलं. घरचं अजून काय माहित नाही, हे पोरांबरोबर आल्यावर असंच असते, यांच्या मनानं राहावं वागावं लागतं. आपलं प्लॅनिंग इथं चालत नाही. कारण ठीक आहे, कधी कधी असंही पाहिजे मित्रांनो की आपल्याकडे नियोजन नाही आणि आपल्याकडे नियोजन घ्यायचं सुद्धा नाही. कधी कधी हे सुद्धा गरजेचं असतं आयुष्यात, निर्णय आपणच घेत असतो दरवेळेला. थोडस ज्ञान देते बरं का.
पळवायचं असलं पळवू शकताय. निर्णय दरवेळेला आपणच घेतो आणि त्या निर्णय प्रक्रियेचा आपल्याला खूप वेळेला वैताग येतो.
वर बघ, वर बघ, इकडे पुढं खाली
तर कधी तर असं सुद्धा स्वतःला ट्रेन करा की निर्णय घ्यायचाच नाही.
मागे बघूच नको, पुढं बघ डायरेक्ट.
ज्याला आपण एखादी जबाबदारी देतोय किंवा आपण स्वतःला काय म्हणतो की पूर्णपणे स्वाधीन केल्यागत, त्यांच्या स्वाधीन केल्यागत राहता आलं पाहिजे. तर तसंही कधी तर करा. आणि या नक्की ह्या बीचवर सुद्धा खूप छान वातावरण आहे, खूप छान हे आहे. अगेन पाणी इथंपर्यंत येतंय 100%. इथं पाठीमागं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतंय बघा, हे वल्ल आहे सगळं. तर ज्या वेळेला इथंपर्यंत पाणी येत नाही त्यावेळेला खूप छान इथं वाटत असणार आहे. तर नक्की अशा वेळेला इथं या आणि ह्या बीचवर सुद्धा थोडासा टाइम स्पेंड करा, खूप छान वाटेल.
हा, ते फोटो ब्लर होत नाही रे, यात फोटो क्लिक
बघूया चला. आता राहुल म्हणतोय की पावसला जायचं आहे आणि पावसवरनं नाणीजला जाऊन नंतर रिटर्न.
आता पोर्ट्रेट आहे. ते डिलीट करायचं.
कसं कसं प्लॅनिंग होतंय आपण पुढे बघूया. चलो मित्रांनो, 7 वाजलेले आहेत आणि पावसला आपण पोहोचलेलो आहे. 7 वाजून 7 मिनिटं झालेत. त्या भाटिये याच्यापासून बीच पासून अराउंड किती 15 किलोमीटरच्या आसपास आहे जो पावस आहे ते. तर पावसला इथं आम्ही आत्ता दर्शन घेणार आहे आणि दर्शन घेऊन नाणीजला थांबायचं का नाही हे थोडंसं हे आहे, साशंकास्पद आहे खरं. बघू चला, इथं थोडंसं दर्शन घेणार, थोडंसं बसणार आणि पुढे जे काय असेल ते. पावसचा सुद्धा व्हिडिओ आपण त्यावेळेला जो आपला 2023चा मे मध्ये जो आपण कोकणचा व्हिडिओ टाकलाय त्याच्यामध्ये पावसची सुद्धा सगळी माहिती आहे, तर त्याच्यामध्ये बघू शकताय. गर्दी नाही आहे अजिबात आत्ता इथं.
आणि पाऊसमध्ये तुम्ही स्टे करू शकता.
हां
मंदिराचे इथे देवस्थान आहे, इथे खोल्या तुम्हाला मिळतात फ्री ऑफ कॉस्ट, तुम्ही इथे राहू पण शकता.
हां, फ्री ऑफ कॉस्ट राहू शकता. इथं प्रसाद सुद्धा असतो सकाळी संध्याकाळ. नाही सकाळी असतो फक्त, होय ना, फक्त सकाळी असतो, संध्याकाळी नसतो.
सकाळी आहे.
चला जातो, दर्शन घेतो आतलं आणि काही असेल तर स्पेसिफिक दाखवतो. चला चला मित्रांनो, किती वाजलेत? 9:45 वाजलेत. आणि कुठे आहे आपण राहुल आता?
नाणीच्या पुढे.
नाणीच्या पुढे दाभोळ घाटच्या अलीकडे आहे. अजून 3 तासाचा प्रवास आहे. खरं भुका लागलेलं त्यामुळे आम्ही जेवायला बसलोय. हॉटेल कुठलं आहे? जिवाळा ना, जिवाळा हॉटेल म्हणून आहे. तर राहुल रेकमेंड केलंय आणि कशी टेस्ट आहे बघून आम्ही राहुलला मारायचं का नाही ते ठरवणार नाही.
हा राहुल, हा बोला की.
चला, भुका लागल्यात कारण या हॉटेलला येण्यासाठी स्पेसिफिक शाकाहारी माणूस आलाय.
हा चालतंय, मी जरा बाहेर आहे, त्यामुळे आलो आलो की येऊन
हो, आमच्यातला शाकाहारी माणूस बघा, तब्येत बघून तो शाकाहारी वाटतोय का?
सांगतो सांगतो.
चला आता जेवून घेतो आणि 3 तासाचा प्रवास आहे तो कव्हर करूया. चला.